नमस्कार, मी आपला सर्वांचा मित्र अक्षयराजे ताटे. आज छत्रपती संभाजीनगरच्या अ, जिल्हा परिषदच्या रणधुमाळीनिमित्त आपण महालगाव या गटामध्ये आलेलो आहे. महालगावच्या सर्कलमध्ये चुरशीची लढाई आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर त्या लढाईमध्ये अ, मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होत आहे माजी जिल्हा परिषद सदस्य सभापती अविनाश पाटील गलांडे यांची. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांचा कार्यकाळ राहिला आहे आणि येणाऱ्या काळात त्यांचं काय विजन आहे. अ, नमस्कार सर, काय सांगाल, मागच्या कार्यकाळाचा अनुभव कसा होता?
नमस्कार. मागच्या कार्यकाळाचा अनुभव सांगण्याच्या अगोदर आपण आत्ताच म्हणले की ही लढत चुरशीची होणार आहे, परंतु ही लढत कुठलीही चुरशीची या ठिकाणी राहिलेली नाही. ही एकतर्फी लढाई या ठिकाणी होणार आहे आणि ही लढाई आमच्या मायबाप जनतेनेच या ठिकाणी हातात घेतलेली आहे आणि त्यांच्या प्रचंड आशीर्वादानं मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे काही प्रमुख लढतीत प्रचंड मताधिक्याने जे काही आमचे सदस्य विजयी होणार आहेत त्यात निश्चितपणे माझं नाव या ठिकाणी राहील असा मला या ठिकाणी आशा आहे.
अ, काय सांगाल बरं, आता सध्या तुम्ही प्रचारामध्ये फिरत आहात, अ, कोणते कामं असे पेंडिंग आहेत की जे येणाऱ्या काळात पूर्ण होऊन जनतेच्या विकासासाठी प्राधान्य देणार आहात?
खरं म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या ज्या काही होऊ घातलेल्या निवडणूक आहेत या प्रशासकीय कालावधी चार वर्षाच्या गेल्यानंतर या ठिकाणी होत आहेत आणि म्हणून लगातार कुठल्याही पदाधिकारी म्हणजे ग्रामपंचायत पंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, लोकसभा सभा असेल, तर ही कंटिन्युटी जर प्रत्येक ठिकाणी जर राहिली तर त्या ठिकाणी विकास कामाला कुठलाही या ठिकाणी कालखंड पडत नाहीत. परंतु आता या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये काही आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित राहिल्यानंतर चार वर्षानंतर या ठिकाणी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. तत्पूर्वी महालगाव जिल्हा परिषद गटातील मायबाप जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं जवळजवळ वीस वर्षापासून हा जिल्हा परिषद गट आमच्या ताब्यामध्ये आहेत. दोन वेळेस स्वतः मी सदस्य आणि दोन वेळेस जिल्हा परिषदचा अर्थ आणि बांधकाम खात्याचा सभापती, शिक्षण आणि आरोग्य खात्याचा आता या चालू काळामध्ये पाठीमागच्या काळामध्ये मी सभापती होतो आणि या काळामध्ये प्रचंड काम आम्ही महालगाव गटासह संपूर्ण या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगेल की जे काही काम मला या ठिकाणी करण्याचं या ठिकाणी मला योग आला असं म्हणता येणार नाहीत, परंतु माझ्यावर प्रसंग आला तो म्हणजे कोरोना काळामध्ये अनेक रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या हातून घडलो, हे मी खूप माझं या ठिकाणी वैयक्तिक भाग्य समजतो.
अ, मागे सर्वात जास्त चर्चा तुमची ही झाली होती की कट्टर शिवसैनिक Avinash Galande पाटील भाजपमध्ये, काय सांगाल, भाजपमध्ये प्रवेश का करावा वाटला?
खरं म्हणजे या राज्यामध्ये दुर्दैवाने दोन हजार बावीस साली या ठिकाणी एक राजकीय भूकंप झाला आणि जी काही अखंड शिवसेना ही हा जो काही पक्ष होता हा दुभंगला गेला. काही सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब काही मंडळी गेलीत, आम्ही काही मंडळी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यासोबत थांबलोत. परंतु या ठिकाणी जे काही शिवसेना हा उद्धव ठाकरे साहेबांचा जो काही पक्ष होता तो काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन पक्षासोबत गेल्यामुळं आमचा ग्रामीण भागातील मायबाप मतदार या ठिकाणी प्रचंड नाराज झाला आणि अनेक आमचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, प्रमुख मंडळी आहेत यांनी सातत्यानं माझ्यासोबत चर्चा केली की एक चांगलं नेतृत्व तुमच्या रूपानं या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि म्हणून हे लयात जाऊ नये यासाठी सर्वच आमच्या मायबाप जनता जनार्दनाने मला या ठिकाणी विश्वास दिला की तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जर प्रवेश केला तर निश्चितपणे तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि आज अगदी गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत या ठिकाणी केंद्र असेल, राज्य असेल, भारतीय जनता पार्टीची सत्ता आहेत आणि त्या सत्तेतून मायबाप जनता जनार्दनाचे आमच्या सर्कलचे प्रचंड विकास कामं होऊ शकतात आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
एकंदरीतच आपण जसं सांगितलं की गल्लीपासनं दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आपण निवडून आलात तर सगळ्यात पहिले प्राधान्यक्रम आपल्या मतदारसंघाचा काय असेल?
या ठिकाणी जिल्हा परिषदच्या मार्फत ज्या काही वेगवेगळ्या योजना होत्या त्या प्रामाणिकपणे राबवण्याचा या जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही प्रयत्न केला होता. परंतु त्या काळामध्ये जरी आम्ही सभापती सदस्य म्हणून काम केलं तरी पण वर राज्यामध्ये जे सरकार होतं, केंद्रामध्ये जे सरकार होतं ते वेगवेगळ्या पक्षाचं त्या ठिकाणी होतं आणि म्हणून पाहिजे तितका निधी या ठिकाणी कदाचित आणण्यात आम्ही थोडंफार कमी पडलो असेल, परंतु जो काही निधी आणला तो तर जास्तीचा आहेतच. परंतु आता केंद्राची सत्ता भारतीय जनता पार्टीची आहेत, राज्याची सत्ता भारतीय जनता पार्टीची आहेत आणि म्हणून केंद्राचे वेगवेगळा निधी असेल, राज्याचा वेगवेगळा निधी असेल, जिल्हा नियोजन समितीचा निधी असेल, वित्त आयोगाचा निधी असेल, यामार्फत एक महालगाव जिल्हा परिषद गट हा मॉडेल करण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काम आमच्या ग्रामीण भागातील जी जनता आहे ती आता वाड्या वस्तीवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राहण्यात गेलेली आहे आणि आमचे आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी या ठिकाणी महसूल विभागामार्फत वाड्या वस्तीचे रस्ते या ठिकाणी जोडण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहेत. आणि माझं पहिलं प्राधान्य या ठिकाणी राहील का वाड्या वस्तीचे रस्ते जे आहेत ते बारमाही रस्त्याच्या कनेक्टिव्हिटीने या ठिकाणी जोडण्याचा या ठिकाणी माझा मानस आहे.
निश्चितच आता पानन रस्त्याचा तुम्ही विकास करणार याबद्दल शंकाच नाही. येणाऱ्या काळात सभापतीपद जर तुम्हाला भेटलं तर कोणतं पद तुम्हाला पाहिजे असं, म्हणजे कोणतं पद अपेक्षित आहे, एक अंदाज?
नाही, आता पद देणं नाही देणं हा सगळा श्रेष्ठीचा त्या ठिकाणी अधिकार आहेत. आता उद्या बहुमत कशा पद्धतीनं त्या ठिकाणी तयार होतात, एकूण जिल्हा परिषदचे त्रेसष्ट गट आहेत, त्या क्रश त्या त्रेसष्ट गटामध्ये बहुमताचा जादू फिगर जादुई फिगर किंवा जादुई आकडा हा कशा पद्धतीने त्या ठिकाणी पूर्ण केला जातो त्याच्यावर त्या ठिकाणी पदाचं वाटप या ठिकाणी होईल असं मला अपेक्षित आहे.
बरं, जन जनतेला आता निवडणुकीसाठी मतदानासाठी काय आवाहन कराल?
मी महालगाव जिल्हा परिषद मायबाप जनता जनाला नम्रपणे आवाहन करेल का एक तुमचं आमचं एक राजकारणाच्या पलीकडं असं एक आपलं खूप अतूट नातं या ठिकाणी आहेत. समाजकारण असेल, राजकारण असेल, धर्मकारण असेल, या माध्यमातून माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता जवळजवळ पंचवीस वर्षापासून आपल्याशी त्या ठिकाणी निगडीत आहेत आणि भविष्यकाळामध्ये देखील हेच आपलं राजकारणाच्या पलीकडचं अतूट नातं या ठिकाणी निश्चितपणे असंच या ठिकाणी भविष्यकाळात देखील टिकून राहण्यासाठी आणि आपला भागाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आपले भरभरून आशीर्वाद येणाऱ्या सात तारखेला माझ्यासह माझे दोन्ही महालगाव गण आणि नागमठाण गण गणातील पंचायत समितीचे उमेदवार जे आहेत सौ श शिल्प सौ शीतलताई राहुल आल्हाट, त्याचप्रमाणे नागमठाण गणामधील देविदास अण्णासाहेब सामसे आणि वरती मी स्वतः अविनाश अशोक गलांडे. आमची निशाणी आहे कमळ. कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड मताने आशीर्वाद देऊन आपली सेवा करण्याची संधी आम्हाला या ठिकाणी द्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.